श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आलेला आहे सोमप्रदोष. तर आपल्याला सोमप्रदोष निमित्त देवाधिदेव महादेवांची काही विशेष सेवा करायची आहे आणि का एखादा एक प्रभावी उपाय देखील करायचा आहे. तर मी एक दोन उपाय तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. उपाय अगदी शिवमहापुराणातील आहे आणि ते उपाय प्रभावी आहेत, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्या उपायांचा नक्कीच फायदा होईल. चला तर मग जास्त वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला आवर्जून माझ्या ताई दादांनो एक लाईक करत जावा. तर बघा, सोमवार हा देवाधिदेव देवांचा वार मानला जातो आणि सोमवारी सोमप्रदोष आल्यास या दिवसाला अनन्य साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. तर बघा, उद्या 10 फेब्रुवारीला सोमप्रदोष आलेला आहे. सोमप्रदोष म्हणजे काय, तर सोमवारी जेव्हा प्रदोष व्रत आलं तर त्याला सोमप्रदोष असं म्हटलं जातं. सोमप्रदोष व्रत आपण जर केले तर देवाधिदेव महादेवांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडीअडचणी, संकटे नक्कीच नष्ट होतात. तर बघा, आपल्याला इच्छित असे फळ मिळत असते, परंतु जरी आपण हे व्रत करत नसलो तरी सुद्धा आपण आपल्या समस्येनुसार या दिवशी महादेवाच्या शिवलिंगावरती आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून अर्पण करायच्या आहे. तर ती घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय करू शकता. शक्यतो उपाय तुम्ही तुमच्या जवळपास कुठेही छोटा मोठा शिव मंदिर असेल, नुसतं एखाद्या झाडाखाली शिवलिंग असेल, तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रयत्न करा की तुम्ही हा उपाय मंदिरात कराल म्हणून. आणि ज्यांना नाही शक्य झालं अगदी त्यांनी घरी केला तरी देखील चालेल, परंतु प्रयत्न करा. फक्त आपल्याला प्रदोष काळामध्ये ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे. देवाधिदेव महादेवांची आपल्याला मनोभावे पूर्ण श्रद्धा ठेवून आपल्याला हा उपाय सेवा करायची आहे. कारण प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदरची 45 मिनिटे आणि सूर्यास्तानंतरची 45 मिनिटे, म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो त्यावेळेचा जो काळ असतो तर तो प्रदोष काळ मानला जातो. प्रदोष काळ केव्हा चालू होतो तर प्रदोष काळ 5-5:30च्या नंतर सुरू होत असतो. त्या काळामध्ये आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे आणि देवाधिदेव महादेवांची सेवा पूजा प्रार्थना करण्यासाठी हा काळ प्रदोष काळ जो आहे तर तो खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपल्याला या प्रदोष काळामध्ये ही जी वस्तू आहे तर ती आपल्याला आपल्या इच्छेनुसार शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. प्रत्येक इच्छेसाठी वेगवेगळी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे.
तर काय अर्पण केल्याने आपल्याला काय फळ मिळतं बघा. त्याचप्रमाणे आपल्या इच्छेनुसार आपण कोणती वस्तू आणि कशा प्रकारे शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण आपण जेव्हा शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण करतो तर त्या अर्पण केल्याने आपल्याला देवाधिदेव महादेव काय फळ प्राप्त करून देतात हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी या वस्तू अर्पण करताना आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तर आपण जेव्हा या वस्तू अर्पण करतो तर त्या वेळेला कोणतीही वस्तू ही कोरडी अर्पण करायची नाही. त्याचबरोबर ही वस्तू अर्पण करण्या अगोदर आपल्याला पाण्याने जलाभिषेक जो आहे तर तो करायचा आहे, म्हणजेच आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर देवाधिदेव महादेवांना सुगंधी अत्तर आपल्याला लावायचं आहे. मोगऱ्याचं असेल तर आवर्जून लावा, गुलाबाचं लावा, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही लावू शकता. यानंतर आपल्याला भस्म लावायचं आहे. तुमच्याकडे लाल चंदन असेल, पिवळं चंदन असेल तर ते देखील तुम्ही लावू शकता. समोर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पांचं स्थान असतं उजव्या हाताकडनं. आपल्याला महादेवांची पूजा करताना कधीही उत्तरेकडे आपल्याला आपला तोंड आलं पाहिजे, चेहरा आला पाहिजे आणि आपली पाठ दक्षिणेकडे आली पाहिजे. तुमची जर खरोखर म्हणजे काही आर्थिक समस्या असेल, काही असेल तर आपल्याला उत्तरेकडे पूजा करून महादेवाची पूजा करायची आहे. तुम्ही पूजा सेवा मनापासून करा. मी जो उपाय सांगते त्या उपायाचं तुम्हाला 100% फळ मिळेल. खरोखर हे उपाय जे आहेत तर ते अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही आवर्जून मनापासून पूर्ण श्रद्धेने करून बघा, त्याचा रिझल्ट तुम्हाला अगदी काही दिवसामध्ये मिळून जाईल. यानंतर आपल्याला भस्म लावायचा आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. लाल फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. डाव्या हाताकडनं कार्तिकेय स्वामीचं स्थान असतं, तिथे आपल्याला कार्तिक स्वामीची पूजा करायची आहे. मध्ये असं अशोक सुंदरीचं स्थान असतं, तिथे देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तिथे देखील पूजा करायची आहे. आणि मग जिथे शिवलिंग असतं तर तिथे खालीच मधोमध माता पार्वतीचं स्थान असतं. आपल्याला अशी शिवपिंडीची संपूर्णपणे आपल्याला देवाधिदेव महादेवांचा परिवार त्या शिवलिंगामध्येच असतो. तर आपल्याला संपूर्ण पूजा मनोभावे करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुम्हाला जर शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे, नसेल तुमच्याकडे तर तिळाचा लावा किंवा आपल्या घरातील साध्या तेलाचा आपण जे खात असतो घरामध्ये त्या तेलाचा दिवा लावला तुम्ही तरी देखील चालणार आहे. कोणतीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा आणि धूप अगरबत्ती लावणं हे गरजेचं आहे. कोणतीही सेवा करण्यापूर्वी आवर्जून दिव्याच्या साक्षीने केली, अग्नीच्या साक्षीने केली तर ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते. म्हणून आपल्याला सर्वात प्रथम तिथे गेल्यावरती अगोदर आपल्याला दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला पूजेला ह्या सुरुवात करायची आहे. तर यानंतर आपल्याला भोले बाबांना तुमच्याकडे जर गोकर्णाची फुलं असतील तर आवर्जून उद्याच्या दिवशी गोकर्णाची फुलं अर्पण करा. यानंतर तुम्हाला जर पांढरी फुलं मिळाली तर आवर्जून तेही अर्पण करा. त्यानंतर आपल्या समस्येनुसार आपल्याला जी काय समस्या आहे ती भोले बाबांना तुम्हाला मनोभावे अगदी तळमळीने कळकळीने सांगायची आहे. त्यानुसार ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. आता आपण शिवलिंगावरती कोणती वस्तू अर्पण केल्याने आपल्याला काय फळ मिळते आणि आपण आपल्या समस्येनुसार आपल्या अडचणीनुसार कोणत्या वस्तू अर्पण करू शकता. तर पहिले आहे ते म्हणजे जलाभिषेक. आपल्याला शिवपिंडीवरती जलाभिषेक करायचा आहे. यामुळे महादेवांची भक्तावरती विशेष कृपा होते, त्याचप्रमाणे पापातून आपली मुक्ती होत असते. मंदिरामध्ये किंवा घरीच आपण हा जलाभिषेक करायचा आहे तर तो करू शकता. पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने अभिषेक करणे हे शुभ मानलं जातं, परंतु चुकूनही आपल्याला स्टीलच्या भांड्याने जलाभिषेक जो आहे तर तो करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण शिवपिंडीवरती जेव्हा जलाभिषेक करतो तर त्यावेळेला आपलं तोंड आहे तर ते उत्तर दिशेला असावं. त्याचप्रमाणे आपण शिवपिंडीवरती कोणती वस्तू अर्पण करू शकता तर आपण या दिवशी गंगाजल जे आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकता. काळे तीळ जे आहे तर ते आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी अर्पण करायचे आहे. आर्थिक समस्या असतील तर धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर आपल्याला चिमूटभर किंवा मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. आपल्याला अखंड तांदूळ एक मूठभर आपल्याला शिवपिंडीवरती शिवलिंगावरती वरती आपल्याला अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. यानंतर कच्चे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहे. आपण एखाद्या वेळेस आपली परिस्थिती सुधारण्यासाठी जेव्हा आपल्याकडे पैसा येत नाही, आपला पैसा कुठेतरी अडकून राहतो, म्हणजे काय तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, खूप प्रयत्न मेहनत करूनही, त्यासाठी आपल्याला कच्चे तांदूळ जे आहे अखंड अक्षदा आपल्याला त्या अर्पण करायच्या आहे. त्याला कुठेही पिवळं हळदी कुंकू लावायचं नाही, पिवळ्या करायच्या नाही. पांढरे शुभ्र तांदूळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे.
बऱ्याच वेळेला आपण खूप प्रयत्न करत असतो परंतु आपल्याला यश मिळत नाही. तर अशा वेळेला आपण शिवपिंडीवरती कच्चे तांदूळ जर अर्पण केले तर देवाधिदेव महादेवांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व संकटे, विघ्ने हे नक्कीच दूर होत असतात. तांदूळ हे अखंड असावेत, ते कुठेही तुटलेले, फुटलेले, किडलेले नसावेत. त्याचप्रमाणे आपण गंगाजल जल शिवपिंडीवरती अर्पण केले तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते आणि भगवान शिव व माता पार्वती यांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतात. अनेक दिवसापासून जर आपली कामे रखडलेली असतील तर काही समस्या आहेत की ज्या काही केल्या संपत नसतील तर आपल्याला शिवपिंडीवरती जव जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. अगदी चिमूटभर, चमचाभर जरी तुम्ही जव अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे शिवलिंगावरती आपल्याला उद्याच्या दिवशी दह्याने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे तर आपल्या जीवनामध्ये परिपक्वता येत असते. असं देखील म्हटलं जातं की दररोज जर आपण दह्याने अभिषेक शिवपिंडीवरती केला तर सर्व अडीअडचणी, अडथळे दूर होत असतात. मानसिक तणाव जो आहे तर तो कमी होतो. तसेच शिवपिंडीवरती मधाने अभिषेक करणे हे सुद्धा खूप अत्यंत पुण्यवान मानलं जातं. मध जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केला, आपले मन जे आहे तर ते अध्यात्माकडे झुकते. त्याचप्रमाणे आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा मधुरता येते. तसेच गाईच्या दुधाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करणे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे संतती प्राप्तीची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते. आपल्याला जर संतती प्राप्तीची इच्छा असेल तर आवर्जून गाईचं दूध जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करा. त्याचबरोबर आता इथे एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगेल, ज्यांना खरोखर आर्थिक समस्या आहे. आर्थिक समस्या म्हणजे काय, कारण आपले व्हिडिओ काही ग्रामीण भागामधून बघितले जातात त्यासाठी सांगत आहे. आपण कितीही कष्ट मेहनत करून जर तुमच्याकडे पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, माता लक्ष्मी तुमच्याकडे तुमच्या घरावरती कुटुंबावरती जर प्रसन्न नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ तांब्याचा तांब्या आपल्याला घासून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला स्वच्छ विहिरीतलं ताजं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल तुमच्याकडे जर नसेल तर तुम्हाला गुलाबजल त्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं कच्चं दूध त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. कच्चं दूध नसेल तर तुम्हाला वेलची, हिरवी वेलची, आता तुम्ही काय जे म्हणत असाल हिरवी वेलची, वेलदोडा, तर ही आपल्याला वेलची आणि साखर आपल्याला एकत्र कुटायची आहे आणि ती आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि हे पाणी आपल्याला उद्याच्या दिवशी, उद्या सोमवार आहे, सोमप्रदोष आहे, तर शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अगदी मंद धार आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि हा जो उपाय आहे तर आपल्याला तुम्हाला दक्षिणेकडे पाठ करायचे आहे, उत्तरेकडे तोंड करायचं आहे, सोबत तुपाचा दिवा लावायचा आहे, आपल्याला पूर्ण विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर हे पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे शिवलिंगावरती. त्यानंतर तुमचे दोन्ही हात लावून तुम्हाला शिवलिंगाला तुमची जी काय इच्छा असेल पैशाविषयीची ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. 3 वेळा टाळी वाजवायची आहे आणि बम बम बोले बोलायचं आहे आणि घरी यायचं आहे. जाताना येताना आपल्याला अनवाणी पावलांनी जायचं आहे. अनवाणी पावलांनी म्हणजे बिना चप्पल घालून जायचं आहे. आपल्याला पायामध्ये चप्पल न्यायची नाही, तसंच बिना चप्पलचं जायचं आहे. उपाय तुम्ही करून बघा, अगदी 5 सोमवार तरी कंटिन्यू करून बघा, तुम्हाला त्याचा काय रिझल्ट येतो मला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण हे जे उपाय आहेत महादेवाचे कितीतरी उपाय जे आहेत तर ते मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहे आणि ते उपाय मी स्वतः फॉलो केलेले आहेत. तर त्याचप्रमाणे आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून उसाचा रस जर तुम्हाला शक्य झाला तर आवर्जून उद्याच्या दिवशी शिवलिंगावरती आपल्याला उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते, जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला फायदा होतो. भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात. शिवपिंडीवरती आपण पंचामृताचा अभिषेक केला तर आपल्याला जे काही इच्छित फळ आहे तर ते नक्कीच मिळते. आपली कोणतीही कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर महादेवांच्या कृपेने ती पूर्ण होते. त्याचप्रमाणे आरोग्याची प्राप्ती होते, आजारपण जे आहे तर ते दूर होत असतात. जर आपल्याला सतत आजारपणाचा सामना करावा लागत असेल तर आवर्जून आपल्याला या दिवशी पंचामृत जे आहे तर त्याचा अभिषेक हा शिवपिंडीवरती करायचा आहे. त्याचप्रमाणे जीवनामध्ये जर सुख शांती हवी असेल तर केसर जे आहे तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. या दिवशी आपण जर साखर अर्पण केली शिवलिंगावरती तर आपल्या जीवनामध्ये समृद्धी वाढते, आपली गरिबी जी आहे तर ती दूर होत असते. समाजामध्ये मान सन्मान मिळावा, समाजामध्ये आपलं स्टेटस जो आहे तर तो कायम राहावा, यासाठी आपल्याला चंदन जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तसेच ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडीअडचणी अडथळे येत आहेत त्यांनी शिवपिंडीवरती रुद्राक्ष जो आहे तर तो अर्पण करावा. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच कमी होत असतात. तसेच योग्य पुत्र प्राप्ती व्हावी, तसेच ज्यांना वाटत आहे त्यांनी शिवलिंगावरती आवर्जून गहू जे आहेत तर ते अर्पण करावे. आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख असतील, खूप समस्या असतात आणि या दुःखातून आपली सुटका व्हायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, शमीच्या झाडाची पाने म्हणजे शमीपत्र जे आहे तर ते शिवलिंगावरती आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना देखील आपल्याला कारण शिवलिंगावरतीच गणपती बाप्पांचं स्थान असतं, तिथे देखील तुम्हाला गणपती बाप्पांना शमीपत्र अर्पण करायचं आहे उद्याच्या दिवशी. कारण हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल, काही केल्या ती पूर्ण होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, अगदी काही शक्य झालं नाही तरी सुद्धा शिवलिंगावरती आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र जे आहे तर ते महादेवांना अतिशय खूप प्रिय आहे. 5 पानं, 51 पानं घ्या, 108 घ्या, 1008 घ्या, 21 पानं घ्या आणि ज्यांना नाहीच मिळालं त्यांनी एक पान देखील अर्पण करू शकता. ज्यांना नाहीच मिळालं त्यांनी तिथे शिवलिंगावरती जे अर्पण केलेलं असतं तर ते तुम्ही धुवून परत अर्पण करू शकता, काही हरकत नाही. तर आपल्याला बेलपत्र नाही मिळालं तर आपण अर्पण केलेलं बेलपत्र जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून पुन्हा आपल्याला ते अर्पण करायचं आहे. काही जरी आपण शिवपिंडीवरती अर्पण केलं नाही तरी सुद्धा शिवलिंगाची पूजा करून आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. या दिवशी जर आपण शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण केलं तर आपल्या कितीही कठीणातील कठीण मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होत असतात. परंतु शिवलिंगावरती काही वस्तू या अजिबात अर्पण करू नका. त्यामध्ये पहिलं जे आहे तर ती म्हणजे हळदी कुंकू. आपल्याला हळदी कुंकू हे सौभाग्याचं आणि महादेव हे वैराग्य आहेत, त्यामुळे हळदी कुंकू कधीही शिवलिंगावरती अर्पण केलं जात नाही. आता शिवलिंगाला जो शिवलिंग आहे तर शिवलिंगाला आपल्याला चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. भस्म, गुलाल, चंदन, लाल चंदन, पिवळं चंदन तुम्ही लावू शकता. त्यानंतर आपल्याला जे गरम केलेलं दूध असतं तापवलेलं तर ते देखील अर्पण करायचं नसतं. पाणी किंवा केवड्याचं फूल, तुळशीपत्र या वस्तू कधीही शिवलिंगावरती अर्पण करायच्या नाही. तुळशीने शाप दिला होता की मी कधीही शिवपिंडीवरती विराजमान होणार नाही. त्याचप्रमाणे केवड्यालाही महादेवांनी शाप दिला होता, त्यामुळे केवड्याचं फूल असेल तर तुळशीपत्र असेल ना नारियल पाणी असेल तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मात्र शिवलिंगावरती कधीही अर्पण केल्या जात नाही. त्यामुळे आपल्याला पूजा करताना काही विशेष गोष्टींची काळजी घेणं देखील गरजेचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.